लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त खामगाव पोलीस स्टेशन व लायन्स क्लब संस्कृतीच्या वतीने शुक्रवारी सकाळी घेण्यात आलेल्या वॉक फॉर युनिटी या पाच किलोमीटर मॅरेथॉन व चालण्याच्या उपक्रमाला लक्षणीय प्रतिसाद मिळाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नगर परिषद मैदान येथून अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनी हिरवी झेंडी दाखवून मॅरेथॉनला प्रारंभ केला. पाच किलोमीटरच्या स्पर्धेत नागरिक, प्रशासकीय अधिकारी, विद्यार्थी, सामाजिक संस्था, ज्येष्ठ नागरिक तसेच पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी उत्साहाने सहभाग घेत राष्ट्रीय एकतेचा आणि समाजात ऐक्य, देशभक्तीची भावना अधिक बळकटीचा संदेश दिला. मॅरेथॉन दरम्यान भारत माता की जय, सरदार वल्लभभाई पटेल अमर रहे जयघोष करण्यात आला.
भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्ताने बुलढाणा जिल्हा पोलीस दल व लायन संस्कृती खामगाव यांच्या विद्यमाने आयोजित walk for run, run for unity राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यासाठी सर्व खामगावकर आज उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन हा आपला आजचा जो कार्यक्रम आहे खूप यशस्वीपणे पार पडलेला आहे. मी सर्व खामगावकरांचे जिल्हा पोलीस दल तसेच लायन्स क्लब संस्कृती खामगाव यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जिल्हाभरात काय काय उपक्रम राबवले जातात?
जिल्हाभरात जिल्हा पोलीस दलातर्फे माननीय पोलीस अधीक्षक तांबेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली सर्व जिल्हाभर तालुका पोलीस स्टेशन तसेच इतर सर्व पोलीस स्टेशनला आपण run for unity, walk for युनिटीचे आयोजन केलेले आहे.